तरी चिखल केल्याशिवाय सोडत नाही
हा तर चिखल झाल्याशिवाय सोडत नाही म्हणते. वारे वा, तुझा नांगर केवढा आहे रे.
म्हणा. चिखल होतलं ते ठेवतो म्हणा खुपसून
नाही पण पहा ना अजी, याचा नांगर केवढा असेल जी, आणि केवढा धारदार नांगर असेल याचा. नाही जी तेवढा नसेल, बहु मोठा असेल. आजकाल नांगराचे प्रकार बहु मोठे मोठे आहे.
तीन फाऱ्या.
तीन फाऱ्या. हा ना पाय बरं, तीन फाऱ्यात एकही फारा तुझ्या बिघडला नाही पाहिजे.
हो.
हा तुझे तीनही फारे बरोबर पाहिजे, तेव्हा कोणी चिखल होईल, नाही तर चिखल होईल नाही. त्याच्या त्याची त्याच्या त्याची थापलत राहायची. आणि म्हणून म्हणायचं आहे, आणि म्हणून तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहायचंय ग. तुझ्या चिकण्या रुपड्याला आणि मन चोरून पाहायचंय ग. अन दिला तर झाकपूक झुपूक झाकपूक झुपूक वाजत राहायचंय ग. दिला तर झाकपूक झुपूक झाकपूक झुपूक.
तुझ्या चिकण्या रुपयाला मला चोरून पाहतो ग, तुझ्या चिकण्या रुपयाला मला चोरून पाहतो ग, दिला तर झाकपुक झुपुक झाकपुक झुपुक वाजत राहतो ग, दिला तर झाकपुक झुपुक झाकपुक झुपुक वाजत राहतो ग.
तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहायचंय ग. तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहायचंय ग. झाकपूक झुपूक झाकपूक झुपूक वाजत राहायचंय ग. दिला तर झाकपूक झुपूक झाकपूक झुपूक वाजत.
चिकण्या रुपयाला मला चोरून पाहतो ग, तुझ्या चिकण्या रुपयाला मला चोरून पाहतो ग, दिला तर झाकपुक झुपुक झाकपुक झुपुक वाजत राहतो ग, दिला तर झाकपुक झुपुक झाकपुक वाजत राहतो ग.
एकदा चिखला, एकदा नांगरावर उभा झालो तर चिखल झाल्याशिवाय सोडणार नाही म्हणे. ए सुरत, काय खोटा बोलतास रे? काय खोटा बोलतास? मला एक सांगा माझ्या मायबाप हो, याले मी ना 15,000 रुपये दिलो. 15,000 असाही नाही का चिल्लर पैसे दिलो म्हणून. खाना खाना 15,000 दिली. कशासाठी दिली हे नंतर इकडे ये.
आली आली.
मी ना याला 15,000 रुपये दिले.
दिली बा.
कशासाठी दिली?
दिली.
अरे म्हणलं हा माझ्यासोबत शर्यत लावे.
हा.
शिवानी म्हणे माझ्याजवळ 3 फाऱ्याचा नांगर आहे म्हणे.
तीन फारे जात्या.
हा भलाई कसाही असो म्हणे, भलाई माझा नांगर कसाही असो, पण तुझी जे कोटाडी जमीन आहे म्हणे ते मी फोडून देईन म्हणे.
हा. कोठारी फोडून दे.
हा मला एक सांगा माझ्या मायबाप हो, जे जमत नाही ते प्रॉमिस कशाला करायचं?
हो माय गॉड.
हा जे जमत तेच करायचं ना. हा मी म्हटलं ए सुरज, अरे तू 10,000 घ्यायचे 15 घे, तू 10 घ्यायचे 15 घे, पण तू माझी जे गोट्याड जमीन आहे ते फोडून दे.
हा. घे. घे घे. हा.
आणि गोटा काढून देते म्हणा.
मोठावाला मुरमाळा
एवढा एवढा.
ना पार हिलगला तर नाही, हवासा हवाचा नाही, पुरा गोटा निघाला पाहिजे म्हणा.
पूर्ण बुड्यासकट.
जसा खोलातून.
हा.
मग मी म्हटलं अरे मी आधीच तुला सांगितली का हे सूरज, अरे तू आपला नांगर नको आणू.
काय?
हा एखादा मोडमाडा झाला तर झाला सत्यानाश.
मान गोटा गिटा लागला.
हा एखादा गोट्यारे मुरच लागला हा तर झाला झाला का नाही सत्यानाश?
मग झाला वाकडा.
आपल्या जमिनीला किती चट्टान आहे गोट्याची, जशी चट्टान आहे गोटेच गोटे.
हा मग
हा मग अगं आता मी तेच म्हणते ना की तुझ्यासोबत नाही जमत होत ना. हा मग तू कशाला प्रॉमिस केलं रे आणि कशाला माझ्या 15,000 घेतले?
खाल्ले बाई.
हा मग मला एक सांगा माझ्या मायबाप हो, यांना माझे 15,000 घेतलं, यांना माझे 15,000 घेतलं आणि माझी जागा वाहून दिलं नाही तर मी याचा नांगराचा काय करीन?
दोन फलक्या कर.
हा तुम्ही मुळे हुशारा, केवढे हुशारा, दोन फलक्या कर म्हणतात त्याचा सत्यानाश करू का? केवढ्या चत्रे आधी तुम्ही दोन फलक्या करा म्हणता हा त्याचा सत्यानाश करू. बिचारा तोही गरीब आहे. हा एकदा नांगर घेतला मग डबल घेता येते का? हा किती पैसे लागतात, लाखो पैसे खर्च करा, पण एकदा जर का जम खाल्लं, एकदा तुटलं तर लई वर्ष लागते बरं जमाले. आणि म्हणून मला म्हणायचं आहे
काय
हॅलो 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 हॅलो, शिवानी ताई, तुमचे 5 मिनिट बाकी आहे, 5 मिनिट.
ओके ओके ओके. आणि माझी बांधी गोट्याड हाय ए सुराज, अरे माझी बांधी गोट्याड हाय आणि तुझ्या तो नांगर ना चालणार. हा एकदा नांगरावर उभा झालो तर चिखल झाल्याशिवाय हो रे तुझ्या म्हणण्यानं चिखल होते का नाही? मी म्हणलो का चिखल झाला म्हणून?
त्या नांगराच्या दाताला बळाला चाकरी नव्हती.
हा मी म्हणायला पाहिजे, कारण बांधी माझी आहे, बांधी माझी आहे. हा तू कसा म्हणशील का तुझ्या बांधी चिखल तुझ्याच मनानं का? तुझ्या नांगर चालव का नको चालव? नाही चालव का नको चालव का? मी बडा मैं बडा. ए अरे जो खुद की बड़ाई कर रहा है मानो जग हसाई कर रहा है.
कर रहा है.
जो खुद की बड़ाई कर रहा है मानो जग हसाई कर रहा है. और जरा सा जोश के आया ये दरिया को, जरा सा जोश के आया ये दरिया को, अरे ये तो समंदर की बुराई कर रहा है, समंदर की बुराई कर रहा है, समंदर की बुराई कर रहा है. आणि म्हणून म्हणायचं आहे
काय
माझी बांधी गोट्याड हाय, अरे माझी बांधी गोट्याड हाय आणि तुझा तो नांगर ना चालणार. तुझा जो तीन फारे नांगर आहे ना तो चालणार नाही बेटा सोन्या.
त्या नांगराला धारच नाही आहे.
आता तू लहान आहे, तू पहिले शायरी कर मग नांगर चालवायला शिकशील. आणि म्हणून अरे माझी बांधी गोट्याड हाय आणि तुझ्या तो नांगर ना चालणार. आणि मग नांगर.
नाही चालला तर मी काय करीन?
काय करशील?
अरे माझी बादी गोट्याड हाय आणि तुझा तो नांगर ना चालणार. आणि हे सूरज, आणि धरून काचकुच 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 मोडून टाकणार, धरून काचकुच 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 काच मोडून टाकणार.
काय
तुझा नांगर चालणार, तुझ्या बांधी कोटार आहे, तुझा नांगर चालणार, धरून काटकुट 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 मोडून टाकणार, धरून काटकुट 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 मोडून टाकणार.
बादी गोट्याड हाय तुझा नांगर ना चालणार, माझी बादी गोट्याड हाय तुझा नांगर ना चालणार, धरून काचकुच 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 मोडून टाकणार, धरून काचकुच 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 काच मोडून टाकणार.
तुझा नांगर चालणार, तुझी बांधी कोटार आहे, तुझा नांगर चालणार, धरून काटकुट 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 मोडून टाकणार, धरून काटकुट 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 मोडून टाकणार.
आणि मग मला म्हणायचं आहे की बोल ऐसे बोलिए कि कोई भी बोले नहीं, बोल ऐसे बोलिए कि कोई भी बोले नहीं. अरे गाड़ी सीधी चलाओ सूरज जी, क्यों जा रहे हो वन साइड? गाड़ी सीधी चलाओ, अरे क्यों जा रहे हो वन साइड? अभी तक के तो मैंने एक ही मारी भाई, अभी तक के तो मैंने अरे एक ही मारी भाई, रात भर में पता नहीं तेरा कितना बनता है टाइट.
काय?
तुझा तो राकेट, तुझा तो कानाचा अवजार.
कोणता राकेट? हा,
हा राकेट फुसकते कोणा वेळेस.
हा हा मॅडम म्हणे माझ्या जवळ राकेट आहे म्हणे, तर सीधा जाते म्हणे. काय सांगतो सूरज, काय खोटं बोलण्याची मर्यादा राहते.
कधी कधी राकेट जागेवरच्या जागेवर फुसकते, फुसकत करते असं
हा आणि हा म्हणते माझ्यावर राकेट सीधा जाते, कोणाकडे जाते ना सीधा? कधी कधी सूरज तुला माहित नाही, आता बिचारा लहान आहे, अनुभव याल काय त्याने. कधी कधी तो राकेट नाही का जागच्या जागेवर बिचारा फुसकी होते.
फुसकी मारते.
तुले का माहित आहे? तुला अनुभव नाही आणि अनुभव येईल बेटा तुला सूरज, तुला अनुभव येईल, तू अनुभव घेतच आहे मला माहित आहे. आणि म्हणून म्हणे हा तुले पाहून म्हणे माया कारा कारा नागोबा डोलते म्हणे. थांब थांब थांब,
हा.
याच्या शब्दाचा उत्तर देतो. ए खरं सांग, तू बरोबर खोटा नाही बोलत, तू बरोबर सांगतो. हा मला एक सांगा जी, हो जी, आता मला खरंच सांगा, एखादा साप आला हो जी, तर मला पाहून तो असा उभा होईल का?
हा,
जोपर्यंत इजा होय नाही, जोपर्यंत असा स्पर्श होय नाही,
तोपर्यंत हा
तोपर्यंत असा फुसकाळे नाही. पाहिल्याबरोबर तो फक्त चालावले पाहिजे असा असा.
हा
बरोबर आहे? हा, पायता बरोबर असा उभा होते का कोण सांगे रे? हा, एखादा साप आला ना त्याच्या शेपटीवर जर पाय पडला ना तेव्हाच तो असा होते, नाही तर असा होते का जी? कोण म्हणते असा उभा होते? अरे जईवरी असा स्पर्श होत नाही, जईपर्यंत इजा होत नाही. अशी जोपर्यंत इजा होत नाही ना सुरत, तोपर्यंत हा कारा कारा नांगोबा नाही उडवत रे.
डोले नाही.
कोण म्हणते नांगोबा डोलते म्हणून? तो फक्त चालण्याचा प्रयत्न करते, म्हणजे तो उठण्याचा प्रयत्न करते, आपल्या तयारीमध्ये राहते तो बिचारा.
हा. होय होय.
आणि म्हणून म्हणायचं आहे,
हो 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 हो.
आज चेहरा 5 मिनिटं, आज चेहरा, आज चेहरा क्या देखते हो, आज चेहरा क्या देखते हो, दिल में उतर के देखो ना, दिल में उतर के देखो. हे
चेहरा क्या देखते हो, दिल में उतर कर देखो ना, दिल में उतर कर देखो ना.
ये मौसम पल में बदल जाएगा, मौसम पल में बदल जाएगा, पत्थर दिल भी पिघल जाएगा मेरी. ए सूरज, अरे तुले बाकी शायरी भेटले असं माझ्यासोबतही मजा येते तुले, फक्त तू नाही का थोडासा काही हरकत नाही. पण अरे ये मौसम पल में बदल जाएगा और ये पत्थर दिल भी पिघल जाएगा. अरे सूरज, अरे मेरी मोहब्बत में, त्या बाबाजीला माहित आहे माझ्या प्रेमामध्ये केवढी शक्ती आहे तर, आहे ना शंकर काका?
हो ना.
आणि म्हणून मेरी मोहब्बत में, अरे मी जरी का लहान आहे पण माझ्या प्रेमामध्ये काही कमी नाही, तुझ्यासाठी तर अजिबात नाही. आणि म्हणून अरे मेरी मोहब्बत में है कितना असर देखो ना, कितना असर देखो. हे आणि म्हणून मी वाईट अर्थामध्ये गाणं म्हणणार नाही, पण मला काय म्हणायचं आहे, अगं काळा काळा नागोबा बाई, तो असा असा उभा होते म्हणते ना, याचा काळा काळा नागोबा बाई, आणि याचा काळा काळा नागोबा बाई, करते बघा हा नवलाई, लई करते बाई हा नवलाई.
नाही. आता
लई करते बघा नवलाई, लई करते बघा नवलाई.
आणि याच्या फण्याले धरून दाबीन, याच्या फण्याले धरून दाबीन, आणि फण ही याच्या मुरकटून टाकीन.
आई ग मेली ग.
बाबा आता तो असा उभा झाला, जर बाहेरच निघण्याचा प्रयत्न करतात त्याला दाबा लागत ना.
अशी दाबजो.
शांत राय, शांत राय,
शांत राह, फुसरू नको करू.
उभा नको हो. उभा झाला तर त्याला सध्याला सप्पा लोक परतील,
फुस करू नको.
आपल्या घरातले सगळे परतील.
हा.
कारण मला अनुभव आहे, मला अनुभव.